नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा महत्त्वाचा खूप म्हणजे खूपच महत्त्वाचा मुद्दा होणार आहे, म्हणजे एक आपल्याला यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो खूप साऱ्या मित्रांच्या ताईंच्या शंका अशा असतात की दादा आम्हाला एक हजार व्ह्यूजचे पैसे किती मिळतील, तर त्याच्याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो आणि एक हजार व्ह्यूजला लाईव्ह पैसे किती मिळतात ते प्रूफ सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप नका करू मित्रांनो. त्या अगोदर मित्रांनो तुम्ही माझ्या या कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हेच मी या या चॅनलच्या मार्फतच मी तुम्हाला दाखवणार आहे लाईव्ह की एक हजार यू यूजवरती आपल्याला पैसे किती मिळतात, किती डॉलर मिळतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप नका करू. तर चला जाऊया आपल्या यूट्यूबच्या स्क्रीनवरती. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे, बघू शकता इकडे आपल्या लाईव्ह स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आणि एक हजार व्ह्यूजला आपल्याला पैसे किती मिळतात, खूप साऱ्या दादांचे ताईंचे प्रश्न असती असतात की आम्हाला एक हजार व्ह्यूजवरती दादा जर आमचं चॅनल मॉनिटाईज झालं तर आम्हाला एक हजार व्ह्यूजवरती पैसे किती मिळतील, म्हणजे त्यांना एक अंदाज आला पाहिजे. त्याच्याविषयी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर चला सर्वात अगोदर आपण वाय टी स्टुडिओ ओपन करणार आहोत. तर बघू शकता वाय टी स्टुडिओ ओपन झालेला आहे मित्रांनो. इथं बघू शकता म्हणजे माझं कृपावंत वारकरी हे यूट्यूब चॅनल आहे, याच्यावरती मी वारकरी व्हिडिओ टाकत असतो. तर बघू शकता याच्यावरती आता एक कंटेंटवरती जायचं आहे आपल्याला. कंटेंटवरती गेल्याच्या नंतर बघू शकता पहिल्यांदा मी तुम्हाला लॉंग व्हिडिओचं मित्रांनो आर पी एम दाखवतो की एक हजार व्ह्यूजवरती आपल्याला किती डॉलर मिळतात. तर बघू शकता एक नंबरलाच आपला वन केचा व्हिडिओ आहे सात पॉईंट पस्तीस मिनिटाचा. तर त्याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपण क्लिक केलेला आहे. तर खाली बघू शकता मित्रांनो, खाली ॲनालिटिक्स याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. पहा बघू शकता एक हजार व्ह्यूज एक हजार तेहतीस व्ह्यूज आलेले आहेत. त्याच्यानंतर समोर बघू शकता पंचवीस पॉईंट नऊ हा याचा आपल्याला वॉच टाईम मिळालेला आहे. त्याच्यानंतर दोन सबस्क्रायबर पण मिळालेले आहेत. त्याच्यानंतर झिरो पॉईंट सतरा हे डॉलर मिळालेले आहेत मित्रांनो आपल्याला. हे पहा बघू शकता याचा आर पी एम मी तुम्हाला दाखवतो. इकडे खाली बघू शकता पहा one K views R P M zero point सतरा म्हणजे एक हजार व्ह्यूजला आपल्याला झिरो पॉईंट सतराचा ॲव्हरेज मिळालेला आहे. तर बघू शकता मित्रांनो क झिरो पॉईंट सतरा म्हणजे जवळपास चौदा ते पंधरा रुपये, जास्तीत जास्त सोळा रुपये आपल्याला एक हजार व्ह्यूजवरती. म्हणजे कारण का याचं मी तुम्हाला कारण सांगतो मित्रांनो काय आहे हे पहा बघू शकता व्हिडिओ आपला सात पॉईंट पस्तीस मिनिटाचा आहे. त्याच्यानंतर व्हिडिओचं जे ॲव्हरेज असतं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो मित्रांनो, कारण की आपल्या व्हिडिओचं ॲव्हरेज जास्त आलं पाहिजे. तर या व्हिडिओचं ॲव्हरेज पहा मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो एक पॉईंट तीस म्हणजे प्रति मानसी लोक एक पॉईंट तीसपर्यंत पाहत आहेत ॲव्हरेज, त्याच्यामुळे याला ॲव्हरेज कमी आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला याच्यापेक्षा जास्त ॲव्हरेजचा व्हिडिओ दाखवतो, कारण की तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुमचा दिमाग शॉक होणार आहे. पहा त्याच्यानंतर मी तुम्हाला आता एक जास्त जास्त मोठा व्हिडिओ दाखवतो, जास्त मिनिटाचा. हे पहा खाली बघू शकता हा बाळू महाराज गिरगावकर यांचा व्हिडिओ आहे. बघू शकता एक पॉईंट सत्तेचाळीस म्हणजे एक घंटा सत्तेचाळीस मिनिट, जवळपास दोन तासाचा व्हिडिओ जवळपास आहे. तर इकडे बा बघू शकता. आता याच्यावरती मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. याच्यावरून तुम्हाला मिळू लागेल की मित्रांनो आपला व्हिडिओ किती मोठा पाहिजे आणि त्याच्यावरती आपल्याला आर पी एम किती मिळेल हे पहा बघू शकता. जवळपास आपल्याला या व्हिडिओवरती मित्रांनो दहा पॉईंट नऊ म्हणजे जवळपास अकरा हजार व्ह्यूज आलेले आहेत. हे पहा बघू शकता इथं. त्याच्यानंतर याचा वॉच टाईम, आता मित्रांनो तुम्ही विचार करता की जवळपास वर्ष वर्ष पण तुमचा वॉच टाईम कंप्लीट होत नाही मित्रांनो. बघू शकता इथं फक्त दहा हजार नऊशे पंधरा व्ह्यूज आलेले आहेत आणि आपला वॉच टाईम हा चार हजार शंभर कंप्लीट झालेला आहे. बघू शकता इथं एका व्हिडिओ फक्त एका व्हिडिओमुळे आपला वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. तर मित्रांनो रेग्युलर काम करत राहा, वॉच टाईम तुमचा पण कंप्लीट होईल. तर समोर बघू शकता आता एका व्हिडिओचे एकशे वीस सबस्क्रायबर आपल्याला या व्हिडिओचे मिळालेले आहेत फक्त दहा हजार नऊशे पंधरा व्ह्यूजचे. समोर बघू शकता. तर डॉलर बघू शकता मित्रांनो पंधरा पॉईंट वीस डॉलर. हे लाईव्ह मी तुम्हाला दाखवतो आहे स्क्रीन रेकॉर्डिंग या दुसऱ्या चॅनलची माझ्या. पंधरा पॉईंट वीस डॉलर मिळाले आहेत मित्रांनो फक्त अकरा हजार व्ह्यूजचे. म्हणजे याचा आर पी एम किती पडलं मी तुम्हाला दाखवतो पहा समोर. इथं रिव्हेन्यूमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला आर पी एम कळते, हे पहा बघू शकता. Revenue for every one K views R P M एक पॉईंट छेचाळीस. म्हणजे मित्रांनो विचार करा एक पॉईंट छेचाळीस म्हणजे एक डॉलर जवळपास शहाऐंशी सत्याऐंशी रुपयाचा एक डॉलर आहे आणि झिरो पॉईंट छेचाळीस म्हणजे हे जरा समजा ऐंशी सरळ सरळ रुपये आणि हे जरा चाळीस रुपये म्हणजे एकशे वीस रुपये फक्त एक हजार व्ह्यूजला येत आहेत या व्हिडिओवरती बरं का. पण आता तुम्हाला मित्रांनो समजलं असलं असेल की आपल्याला या व्हिडिओचा ॲव्हरेज, मी तुम्हाला ॲव्हरेज दाखवायचं राहिला, ॲव्हरेज दाखवतो मित्रांनो या व्हिडिओचा. बघू शकता एक पॉईंट सत्तेचाळीस मिनिट म्हणजे एक घंटा सत्तेचाळीस मिनिटाचा हा व्हिडिओ आहे आणि याचा ॲव्हरेज बघू शकता. इंगेजमध्ये जायचं आहे आपल्याला. इंगेजमध्ये गेल्याच्या नंतर एक पॉईंट एक एक घंटा सत्तेचाळीस मिनिटाचा हा व्हिडिओ आहे आणि याच्यावरती प्रति माणसी बावीस पॉईंट अडतीस मिनिटं बावीस पॉईंट अडतीस मिनिट इतका व्हिडिओ हे ॲव्हरेज आहे मित्रांनो, याचं बघू शकता. मग याच्यावरती या व्हिडिओवरती ॲड किती लागत असतील आणि जास्त ॲड लागल्यामुळे मित्रांनो जास्त इथं आपला पैसा तयार होतो, हे तुम्ही पॉईंट लक्षामध्ये घ्यायचं आहे. तर याच्यापेक्षा आता मी तुम्हाला कमी पण दाखवतो थोडं. ॲव्हरेज जेवढा आपल्या व्हिडिओचा ॲव्हरेज जास्त असेल, आता ॲव्हरेज केव्हा जास्त असतो जेव्हा आपला व्हिडिओ मोठा असतो आणि आपल्या व्हिडिओमध्ये काही क्वालिटी असेल. व्हिडिओ तुम्ही किती मोठा टाका आणि त्याच्यामध्ये जर क्वालिटी नसेल मित्रांनो तर तुमचा व्हिडिओ तो चालणार नाही. त्याच्यामुळे पहा आता बघू शकता मी तुम्हाला दुसरा एखादा व्हिडिओ दाखवतो परत. खूप सारे व्हिडिओ आहेत. आता इकडे बघू शकता काय शिवमहापुराण कथा ही कोणाची आहे, ज्योतिताई धनाडे शिवमहापुराण कथा. त्याच्यानंतर याच्यावरती बघू शकता मित्रांनो, याच्यावरती निम्मे म्हणजे निम्मा आर पी एम आहे, ॲव्हरेज आहे दहा पॉईंट बारा. हे पहा बघू शकता आता या व्हिडिओवरती एक हजार एकशे पंच्याहत्तर व्ह्यूज आलेले आहेत, बघू शकता वन पॉईंट वन की. त्याच्यानंतर याचे याचा जे वॉच टाईम आपल्याला ते दोनशे तास वॉच टाईम भेटलेला आहे एका व्हिडिओचा. त्याच्यानंतर दहा सबस्क्रायबर पण भेटलेले आहेत आणि समोर बघू शकता झिरो पॉईंट ब्याण्णव झिरो पॉईंट ब्याण्णव डॉलर म्हणजे जवळपास आठ पॉईंट जर भेटले असते तर आपला एक डॉलर कंप्लीट झाला असता. तर आता याचा आपण ॲव्हरेज बघू मित्रांनो किती आहे.
हे पहा, ॲव्हरेज जवळपास दहा पॉईंट बारा दहा पॉईंट बारा आहे, म्हणजे दहा मिनिट बारा सेकंद इतकं हा व्हिडिओ वॉच करत आहे. तर समोर बघू शकता मित्रांनो, आता रेव्हेन्यूमध्ये जायचं आहे आपल्याला. गरमी पण खूपच आहे. रेव्हेन्यूमध्ये गेल्याच्या नंतर खाली बघू शकता one K views R P M जवळपास झिरो पॉईंट एकोणऐंशी, म्हणजे खूप चांगला आर पी एम आहे झिरो पॉईंट एकोणऐंशी. म्हणजे अगोदर मी तुम्हाला जे सर्वात अगोदर व्हिडिओ दाखवला होता मित्रांनो, आता स्क्रीन रेकॉर्डिंग मी बंद करतो थोडी. तर मित्रांनो, मी तुम्हाला सर्वात अगोदर जो व्हिडिओ दाखवला होता त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की एक पॉईंट तीसचा आर तीसचा ॲव्हरेज होता, म्हणजे दीड मिनिटापर्यंत तो व्हिडिओ बघितला जात होता. त्याला तर आपल्याला ॲव्हरेज झिरो पॉईंट सतराचं मिळालं आर पी एम. त्याच्यानंतर मी तुम्हाला परत एक बाळू महाराजाचा व्हिडिओ दाखवला, त्याला जवळपास बावीस मिनिटाचा ॲव्हरेज होतं, तर त्याला जवळपास एक पॉईंट शेहेचाळीस, जवळपास दीड डॉलर एवढा आर पी एम होता एक हजार व्ह्यूजला. त्याच्यानंतर मी तुम्हाला परत ज्योतिताई धनाडीची शिवमहापुराण कथेचा व्हिडिओ दाखवला, त्याला दहा पॉईंट जवळपास बारा सेकंदाचं ॲव्हरेज होतं, त्याला जवळपास एकोणऐंशी पॉईंट. अशा प्रकारे मित्रांनो हे आपल्याला एक हजार व्ह्यूजवरती आपल्याला डॉलर मिळत असतात. तर तर मित्रांनो मी तुम्हाला हे एकच चॅनलचं दाखवलं, तर परत उद्या टाईम मिळाला तर मी तुम्हाला वेगवेगळ्या चॅनलचं दाखवलं, कारण की दोन चार चॅनल असल्यामुळे प्रत्येक चॅनलचे हे कसं किती किती आर पी एम मिळतं आहे वेगवेगळं असतं मित्रांनो. प्रत्येक चॅनलचं आर पी एम वगैरे वेगवेगळं असतं, ते मी दाख तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. पण जवळपास मित्रांनो मला सांगायचा उद्देश काय आहे की जवळपास जास्त जर मोठा असला व्हिडिओ, कोणतीही कॅटेगरी असू द्या, तिच्याविषयी काही विषय नाही, व्हिडिओ फक्त जेवढा मोठा असेल आणि त्या व्हिडिओवरती जास्त ॲव्हरेज असलं पाहिजे मित्रांनो. तुमच्या व्हिडिओवरती जर जास्त ॲव्हरेज असेल तर जास्त ॲड लागतील, जास्त ॲड लागल्यामुळे तुम्हाला जास्त डॉलर मिळतील मित्रांनो. आणि जवळपास कमीत कमी व्हिडिओ आठ मिनिटाच्या जर खाली असला तर त्याच्यावरती मी मल्टी ॲड लागणार नाहीत. मल्टी ॲड म्हणजे काय, एकापेक्षा जास्त ॲड, एकापेक्षा जास्त जर ॲड नाही लागल्या मित्रांनो तर आपल्याला पैसे कुठून मिळणार, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे एकापेक्षा जास्त ॲड लागल्या पाहिजेत असं आपल्याला व्हिडिओ बनव बनवायचा आहे. तर मित्रांनो आशा करतो तुम्हाला या व्हिडिओमधून समजलं असेल. हे आपलं मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे, मी मराठीमधून माहिती सांगत असतो मित्रांनो, आणि तुम्ही पण मराठी यूट्यूबरला नक्की सपोर्ट करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.